अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह बाभळे फाटा गावाला अनेक वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह होत आहे. दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होऊन या दिवशी कीर्तनकार हबप हिरालाल बादू पाटील, मार्च दोन हजार पंचवीस ला हबप देवीदास पाटील, तर तेवीस मार्च रोजी हबप गणपत पंडित पाटील, तर चोवीस मार्चला हबप नितीन पाटील, पंचवीस मार्चला हबप रमेश पुंडलिक पाटील आणि हबप जितेंद्र रमेश पाटील, तसेच पंचवीस मार्च रोजी हबप विकास प्रवीण पाटील, तर सव्वीस मार्च रोजी हबप पांडुरंग सेनपडू पाटील या सर्वांचे कीर्तन सोहळा संध्याकाळी सात ते दहा वाजेपर्यंत कीर्तन पार पडले. तर आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारा पर्यंत काल्याचे कीर्तन करणारे हबप रवी किरण महाराज दोंडाईचेकर यांचे कीर्तन सोहळा पार पडला. तर आजचे महाप्रसादाचे मानकरी कैलासवासी देवीदास बाबूराव पाटील यांच्या स्मरणार्थ श्री अबप अजय देवीदास पाटील हे महाप्रसादाचे मानकरी होते. आजचे काल्याचे कीर्तन आयोजक करणारे अबप मनोहर ओंकार रुपनार यांनी अबप रवी किरण महाराज दोंडाईचेकर यांचे कीर्तन आयोजित केले होते. रवी किरण महाराज यांनी अनेक जुन्या आठवणींना उजाळा देऊन युवा युवती यांना भक्ती मार्गाकडे वळवण्याचा चांगला प्रयत्न करण्याचे कीर्तनातून संदेश दिला. यावेळी अजय देवीदास पाटील, मनोहर ओंकार रुपनार, राकेश पाटील, अजय पाटील, बबलू पाटील, बंटी पाटील, सुखदेव शिंदे, तेजस बोरसे, बटू मालचे, सुखलाल पाटील, काशीनाथ शिंदे, योगेश खैरनार, माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील, सागर पाटील व मित्र परिवार, बाभळे गावातील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने रवी किरण महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनास उपस्थित होते.
करणार नाही. विठ्ठल विठ्ठल हे व्यासपीठ फक्त साधू आणि संत आणि भगवंत सांगायचं आहे, पण नालायकच ना दुकाने बंद पडायला लागेल नाही, त्या येड्याने टिंगल करायला लागेल. आणि हीच धंदा धरलेले आहे बडवासनी. विठ्ठल विठ्ठल देवना गाना नाचाना व्हिडिओ सापडतील, मला शृंगार करणं देखील फालतू गोष्टीच मग एक बी ठिकाणी रविकिरण महाराज सापडणार तर अकरा लाख रुपये दंड द्यावा आपला. विठ्ठल विठ्ठल नाही ते ज्या ज्या नक्ता नाकलाय झाले त्या बडवासने तिच्या चुका काढते. तू एक चुकीला फक्त अकरा हजार जमा करा, वाव बी काढला दिसू द्या नालायक कसे. विठ्ठल विठ्ठल जानी मचल गई नचवी को. देव जन्माला आल्याच्यानंतर महादेव नाचतोय, नामदेवरायाच्या कीर्तनात पंढरीश पांडुरंग परमात्मा नाचतोय आणि भगवंत जन्माला आल्याच्या नंतर देवाचा बाप नाचतोय. ही आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
दिल विच शीशे जो बसावा के जी कर देखता रवा, वो कितना सोना तेनो. हो, तो हिरो हिरोईन साठी म्हणत होते, त्या चेहऱ्या जातात. आम्ही त्यांना भगवानसाठी म्हणतोस. एखादा पोऱ्या सांगत, महाराज मित्र मित्र चावायचंच त्या काय नाही रे म्हणे हिंमत नाही हो साला इच्छा, पण समजतच नाही चालत. तीन घरी माहिती गाडी खूप जात तर वळायचं असेल त्यांच्या वळायचं असेल. राहणार स्वरूप ना आता काय पडावं. चला, माझ्या देवाच्याकडे बघितल्याच्या नंतर आमचे भाव असे असतात. सांगतो तुम्हाला, मी लहानपणी जेव्हा मी अकरा वर्षात होतो तेव्हा आमच्याकडे द्वारकेचे अं, द्वारकेकडनं एक साधू आला होता आणि हिंदीमध्ये प्रवचन केलं त्या साधू महात्म्यानं. समाधान दादासाहेब हिंदीत प्रवचन केलं, इतकं गोड दृष्टांत दिला आणि तो दृष्टांत लहानपणापासून इथं उतरवलाय. मी कधीच कोणाचा द्वेष करत नाही. ऐका, साधून काय सांगितलं होतं? साधू भिक्षा मागत होता म्हणला. साधू भिक्षा मागत होता आणि भिक्षा मागणाऱ्या साधूकडे बघून एक दारू पिणारा मुलगा जवळ गेला आणि साधू बाबांना सांगायला लागला, बाबा मला तुमच्या सोबत यायचंय. साधू बाबांना सांगितलं चल. तर बाबा ऐका ना, तुम्ही मला सोबत घेऊन जाणार पण माझी चूक तर ऐका. म्हणले काय? मी दारू पिलेला आहे. तरी येऊ का बाबा? म्हणला चल. बाबा मी मांस मच्छी खाल्लेली आहे, चालेल का? अरे चल. बाबा मी परस्त्री गमन केलेलं आहे, येऊ का? अरे काही केलेलं असेल तुला माझ्यासोबत यायचंय ना, चल. त्या दारू पिणाऱ्या पोरानं साधू महात्म्याचा हात धरला आणि साधू महात्म्याचा हात धरून विचारलं, बाबा तुम्हाला साधू तरी कसं म्हणावं? मी तुम्हाला सांगतो, मी दारू पिलेला आहे, मी मांस मच्छी खाल्लेली आहे, मी परस्त्री गमन केलेलं आहे, मी सट्टा खेळतो, पत्ता खेळतो, इतकं सगळं करून पण तुम्ही मला म्हणताय चल, तुम्ही खरे साधू आहात का? तेव्हा त्या साधू महात्म्यानं गोड उत्तर दिलं, बाबा हे तुझं पण भाड्याचं आहे आणि माझं पण भाड्याचं आहे, यात अधिकार तुझाही नाही ना अधिकार माझाही नाही. बनवणारा ब्रह्मांडाचा धनी, त्यानं तुलाही बनवलंय मलाही बनवलंय, त्याला तू चालतोय मला नाही चालायला काय कारण असू शकतं बाळा? काय कारण असू शकतं मला नाही चालायला? जीवन जगत असताना पद्धत अशी जगायची ना दादा. कोणा गरीब न पोऱ्यांना वैर आहे ना, गरीब न पोऱ्यांना लगीन जमी गेला आहे रात्री पटाचा नाही नाची पण बाकी ना नीच वट्टावर बडी बडी किडा पाडतो, कस काय उपाडी होई भाई, आपलं बागा पेंट आया पटत नाही, आपण सात भरले तरी उपाडली नाही. तू इथला नीच विचार कर ना, तुला अजून चौतीस वरीस नाही, एक्केचाळीस ना वैरे. क्योंकि भैया कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी है, कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी है, और नीयत तेरी अच्छी तो घर में मथुरा काशी.